नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या टॉप टेन घडामोडींवर. अजित पवारांनी रविवारी बारामतीत एका कार्यक्रमात बोलताना एकदा बारामतीकरांना कुणीतरी मी सोडून आमदार मिळायला हवं असं विधान केलं होतं. यानंतर आता अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी अजित पवार हे आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत, ते निवडणूक लढवणार आहेत असं मध्येच ते शस्त्र टाकू शकत नाहीत असं म्हटलं आहे. महायुतीमधील पक्षांना जर चांगलं यश मिळवायचं असेल तर मला वाटतं महायुतीमधील नेत्यांनी एकमेकांवर कोणतेही विधान करू नये, कारण एकमेकांच्या विरोधातील विधानांमुळे विरोधी पक्षाला टीका करायला खाद्य मिळतं. शेवटी सर्वांचं लक्ष एकच आहे की पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणणं. अजित पवार हे निवडणूक लढवणार आहेत, ते अशा प्रकारे मध्येच शस्त्र टाकू शकत नाही असं छगन भुजबळ यांनी सांगितलं. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग पुण्याला जोडला जाणार आहे. पुणे आणि शिरूर दरम्यान प्रस्तावित असलेला त्रेपन्न किलोमीटरचा सहा पदरी उड्डाण मार्ग अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाला जोडण्यात येणार आहे. या संदर्भातला निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. पुण्याजवळील केसनंद गावातून या उड्डाण मार्गाची सुरुवात होणार आहे. त्यासाठी सात हजार पाचशे पंधरा कोटी रुपये खर्च येणार आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या पुणे शिरूर अहमदनगर राज्य महामार्गाला समांतर पद्धतीने नव्या सहा पदरी उड्डाण मार्गाची निर्मिती करण्यात येणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यात महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित होते. भाजपकडून देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीबाबत महायुतीमधील मित्र पक्षांच्या नेत्यांना जागा वाटपात सन्मानजनक जागा देण्याचा शब्द दिला असल्याची माहिती सूत्रांनी दिली. अमित शहा यांनी महायुतीच्या जागा वाटपामध्ये प्रत्येकाचा सन्मान राखला जाईल याची खात्री दिली. याशिवाय ज्या जागा निवडून येतील त्याचा लवकरात लवकर आढावा घेऊन एकत्रित बैठक करण्याच्या सूचना देखील अमित शहा यांनी दिल्या आहेत. भारतात दिवसेंदिवस इलेक्ट्रिक वाहनांची मागणी वाढत आहे. दुसऱ्या बाजूला सरकार देखील या वाहनांना प्रोत्साहन देत आहे. दरम्यान केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी इलेक्ट्रिक वाहनांबद्दल मोठं वक्तव्य केले. गडकरी म्हणाले की पुढील दोन वर्षांमध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या किमती या पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या वाहनांइतकीच होतील. गडकरी म्हणाले, अर्थ मंत्रालयाने इलेक्ट्रिक वाहनांना अनुदान दिल्यास आणखी फायदा होईल, तसेच त्या अनुदानास आमचा पूर्ण पाठिंबा असेल. देवेंद्र फडणवीस सध्या चांगलेच चर्चेत असताना त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी नुकतीच एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी देवेंद्र फडणवीस हे रोमॅन्टिक नाहीत असं म्हटलं आहे. अभिनेत्री सोनाली कुलकर्णींनी घेतलेल्या मुलाखतीत एका प्रश्नावर उत्तर देताना अमृता फडणवीस म्हणाल्या, धरण उशाला कोरड घशाला असं म्हटलं जातं तेव्हा देवेंद्र फडणवीस माझ्यासमोर येतात, जातात, दिसतात, पण त्यांचा हात धरून मजा मस्ती करताच येत नाही. देवेंद्र फडणवीस कधीच रोमॅन्टिक नव्हते, लग्नाच्या आधीही नाही आणि नंतरही नाही. ते प्रॅक्टिकल आहेत, मी रोमॅन्टिक आहे. त्यांना रोमॅन्स कळतच नाही आणि जमतही नाही, त्यांना फक्त राजकारण कळतं असं अमृता फडणवीस यांनी वक्तव्य केलंय.
कोलकाताच्या आरजीकर मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये एक ऑगस्ट रोजी झालेल्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाची सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. पश्चिम बंगाल सरकारचे वकील कपिल सिब्बल आणि सीबीआय तर्फे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर स्थिती अहवाल सादर केला. यावर न्यायालयाने सीबीआयला सोळा सप्टेंबर रोजी नवीन स्थिती अहवाल सादर करण्यास सांगितले. त्यानंतर सतरा सप्टेंबरला पुन्हा सुनावणी होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि भाजपचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. जरांगे पाटील यांनी बार्शीत माझी बाजू घेणाऱ्या तरुणाला राजेंद्र राऊत यांनी मारहाण केल्याचा आरोप केला, तर आज आमदार राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले. जरांगे पाटील यांच्यावर एसआयटी स्थापन होत होती तेव्हा मीच त्याला उघड विरोध केला होता. तुम्हीच उपोषण सोडत असताना त्याचा खुलासा केला होता. आता नेमकं माझं काय चुकलं? तुम्ही माझ्यावर बोलत आहात. मी आणि माझ्या तालुक्यातील काही मराठा बांधवांनी प्रश्न केले म्हणून तुम्ही मला बोलायला लागले. माझ्या तालुक्यातील लोकांना काही संशय आलाय, त्याचं उत्तर द्या. रावणाची लंकाही राहिलेली नाही, दुर्योधनाचे काय झाले आहे सर्वांना माहिती आहे. एवढा अहंकार कामाचा नाही, असंही राजेंद्र राऊत म्हणाले. मंकी पॉक्सच्या प्रसाराचा वेग लक्षात घेऊन जागतिक आरोग्य संघटनेने जगभरात ऑगस्टमध्ये आरोग्य आणीबाणी जाहीर केली होती. आता भारतातही याचा एक संशयित रुग्ण आढळून आल्यानंतर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सोमवारी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना एक नवीन मार्गदर्शक तत्वे जारी केली आहेत. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या ॲडव्हायझरीमधून काही देशात मंकी पॉक्सचा उद्रेक झाला असला तरी भारतात एकही रुग्ण आढळून आला नसल्याचे स्पष्ट केले. तरीही राज्य सरकारांना सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. तसेच देखरेख ठेवण्याच्या मंत्रालयाच्या विविध मार्गदर्शक तत्वांचे पालन करावे. संसर्गाचा संशयित आणि बाधित प्रकरणांचा मागोवा घेण्यासाठी आणि त्यांना हाताळण्यासाठी विलगीकरण सुविधा स्थापन करावी असे सूचित केले गेले. मी देव आहे असे स्वतः म्हणू नये या सरसंघचालक मोहन भागवत यांच्या वक्तव्याने भाजपमध्ये अस्वस्थता पसरली आहे. लोकसभा निवडणुकीपासून भाजप प्रणित केंद्र सरकार आणि भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यात काही मतभेद झाल्याची चर्चा होती. भागवत यांच्या ताज्या वक्तव्याने त्यात भर पडली आहे. त्याचबरोबर संघ आता अधिक सक्रिय होण्याचेही संकेत असल्याचे म्हटले जात आहे. स्वरसंघाची उच्चस्तरीय बैठक नुकतीच केरळमधील पलक्कड येथे झाली. या बैठकीत जे निर्णय घेण्यात आले ते भाजप प्रणित सरकारवर अंकुश राहावा अशा उद्देशाने असल्याचे जाणकारांनी सांगितलं आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन चांगलाच गाजत आहे. कालच्या भागामध्ये एक एलिमिनेशन सुद्धा झालं. घरातील छोटा पुढारी अर्थात घनश्याम दरवडेचा प्रवास संपला आहे. बिग बॉस मराठीच्या घरात सीझनची पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे. कोल्हापूरचा रांगडा बॉडी बिल्डर संग्राम चौगुले याला वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली आहे. अरबाज वैभवला टक्कर देणाऱ्या संग्रामच्या एंट्रीने प्रेक्षकांना सुद्धा शोमध्ये पुढे काय होणार याची उत्सुकता लागली.